कधी तिथली लोक आपल्याकडे आली म्हणून आपण काठी उगारण्याचा प्रयत्न केला नाही पण अध्यक्ष महोदय फक्त महाराष्ट्राचा मराठीमध्ये मा बोर्ड लावला म्हणून येळूर सारख्या गावामध्ये घरातनं बाहेर काढून पुरुषांना स्त्रियांना लहान मुलांना पोलिसांनी काट्या लाट्यांनी मारलं अनेकांचा त्यामध्ये मा आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर अनेकांनी हौतात्म्य पत्कारलेला आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट असताना अध्यक्ष महोदय शेजारच्या राज्याकडून मराठी माणसाला मराठी अस्मितेला अशा पद्धतीची वागणूक मिळणं हे निषेधार आहे त्यामुळं राज्य शासनाच्या माध्यमातून यावरती काम केलं जावं अध्यक्ष महोदय अलीकडच्या काळातली परिस्थिती आपण बघतोय एस्टॅनवरती झेंडे लावले जात आहेत इथनं गेलेल्या ड्रायव्हरला कन्नड आलंच पाहिजे अशी सक्ती केली जाते आपण सर्वांनी एका गोष्टीच्या अध्यक्ष महोदय काळजी घेण्याची आवश्यकता आहे आपल्या कोल्हापूर सांगली सातारा सीमा भागातली अनेक मुलं बेळगावला कॉलेजला आहेत अनेक मुलं वैद्यकीय क्षेत्रामध्ये कॉलेजला त्या राज्यामध्ये शिकत आहेत उद्या त्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याची काळजी महाराष्ट्रातल्या सरकारने घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय अनेक लोक संघर्ष करत आहेत मग अशी माझ्यापूर्वी बोलत असताना काही महोदयांनी आमदार महोदयांनी बोलत असताना तिथल्या आपल्या सरकारी योजनांचा लाभ आपण त्यांना देतोय असं सांगितलं अध्यक्ष महोदय पण आज माझ्या मिरज तालुक्यामध्ये असेल सांगली शहरामध्ये असेल कर्नाटक भागातले अनेक लोक ट्रीटमेंट घ्यायला येत असतात कर्नाटकाच्या सवलती आहेत वैद्यकीयच्या त्याचे दर जर बघितले तर महाराष्ट्राने सुद्धा कुठेतरी दर सुधारण्याची आवश्यकता ही दुरुस्ती आरोग्य मंत्रालयाला अध्यक्ष महोदय करायची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लाभ देत असताना आज बेळगाव शहरामध्ये ज्यावेळेस संघर्ष चालू आहे त्यावेळेस आपले अनेक तरुण सहकारी तिथं संघर्ष करत असताना तिथल्या कन्नड ज्या संघटना आहेत त्या आपल्या तरुणांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत अध्यक्ष महोदय माझे सहकारी शुभम शेळके हे तिथे एकीकरण समितीसाठी काम करत आहेत आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन अशा लोकांकडे अध्यक्ष महोदय बघितलं पाहिजे कारण ते मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न करतात एका व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून अनेक कन्नड संघटना एकत्र येत आहेत त्या व्यक्तीला हद्दपार केलं पाहिजे म्हणून रास्ता रोको करतायत अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की एका व्यक्तीला थांबवण्यासाठी अनेक संघटना जर बेळगाव शहरामध्ये येत असतील तर अशा तरुणाला ज्यानं मराठी अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला संरक्षण देण्याची भूमिका या राज्य सरकारने अध्यक्ष महोदय घेण्याची आवश्यकता आहे अन्यथा ही जर माणसं दाबली गेली तर उद्या मराठी भाषा त्या परिसरामध्ये टिकली पाहिजे म्हणून अध्यक्ष महोदय कुणीही उभा राहिलेला आपल्याला बघायला मिळणार नाही अशी परिस्थिती येत्या काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेल त्यामुळं आज या विधान भवनाच्या साक्षीनं आम्ही सांगतो की बेळगाव परिसरामध्ये असेल किंवा सीमा परिसरामध्ये असेल जे आमचे बांधव लढत आहेत त्या बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून या सदनातला प्रत्येक सदस्य उभा राहील हे आपल्या माध्यमातून मी त्या सर्व लोकांना आश्वासन त्या ठिकाणी देऊ इच्छितो अध्यक्ष महोदय परिच्छेद क्रमांक चार प्रमाणात दाओस कराराच्या संदर्भामध्ये राज्यपाल महोदयांनी तिथं सांगितलं पंधरा लाख ,00 कोटींची इन्व्हेस्टमेंट ही कोटींची या महाराष्ट्रामध्ये आणली गेलेली असं सांगितलं माजी मुख्यमंत्री असतील त्यांनी दाओसला गेलेले त्यावेळेस साडेतीन लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट या राज्यामध्ये आणलेली असं आम्हाला सर्वांना सांगितलं किती नोकऱ्या निर्माण झाल्या किती उद्योग इथंपर्यंत आले किती उद्योग इथं टिकले असलेले उद्योग टिकायची परिस्थिती नाही पण एवढे इन्व्हेस्टमेंट येत आहेत असं आम्ही छाती टोकून सांगतोय आता करार कराराच्या कागदाला किती महत्व आहे हे मला माहीत नाही पण झालेले करार आज दोन हजार सोळा सतरामध्ये मध्ये झालेले जर करार तपासले तर करार झालेल्या कंपन्या आज अखेर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पोर्टलवर आल्या नाहीत आणि असं असताना पंधरा लाख ,00 कोटींचा करारन त्या माध्यमातून आलेल्या कंपन्या अध्यक्ष महोदय कधी येणार आहेत कागद कुठली आली मला माहित नाही पण एकच कागद महाराष्ट्र सरकारला मागच्या काळामध्ये आला ते तिथल्या हॉटेलचं थकवलेल्या बिलाची नोटीस आली तेवढा एकच कागद अध्यक्ष महोदय आला त्यामुळे अध्यक्ष महोदय हे तपासण्याची आवश्यकता आहे की आपण कुठेतरी उद्योग आणि नोकऱ्या निर्माण करताना शेजारचं राज्य आंध्र प्रदेश असेल किंवा गुजरात असेल यांच्यासारखी वन विंडो सिस्टम निर्माण करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे पोर्टल वरती जागा मागितल्यानंतर सुविधा मागितल्यानंतर किती दिवसात तिथं जागा मिळते उद्योग चालू होत आहेत हे तपासण्याची आवश्यकता आहे आणि त्यामध्ये आपल्या राज्याच्या माध्यमातून ज्या त्रुट्या आपल्या सर्वांसमोर निर्माण झालेल्या आहेत त्या आपण सर्वांनी सुधारण्याची आवश्यकता आहे एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो